नाश्त्यामध्ये बनवा किंवा जेवणामध्ये बनवा, चमचाभर तेलामध्ये पोटभरीचं जेवण तयार होतं. रोजचा स्वयंपाक करायचा कंटाळा येतो किंवा तेच तेच भाजीपोळी खायचा सुद्धा कंटाळा येतो, तेव्हा काय करायचं, असं झटपट होणारी recipe बनवून खायची. तर त्यासाठी लागणार आहे रवा आणि पोहे. इथं 2 वाटी मी पोहे घेतलेले आहेत. आपण रेग्युलरली पोहे बनवतो तेच पोहे इथे मी वापरलेले आहेत. 2 वाटी पोहे घेतले, स्वच्छ 2 वेळा पाण्याने धुवून घ्यायचे, नितळायला ठेवायचं. पाण्याने स्वच्छ 2 वेळा धुवून झालं की मग आपण ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. बनवायला खूप सोपी recipe आहे आणि खायलासुद्धा खूप टेस्टी आहे. एका भांड्यामध्ये काढून घेतलं की त्यामध्येच आपल्याला 2 वाटी इथे रवा घेतलेला आहे. जर तुम्हाला ही पोळी सॉफ्ट हवी असेल तर तुम्ही इथे 2 वाटी घेऊ शकता किंवा कुरकुरीत हवा असेल तर तुम्ही 2.5 किंवा 3 वाटी इथे रवा वापरला तरीसुद्धा चालेल. 2 वाटीला 2.5 वाटी इथे मी रवा घेतलेला आहे. पाणी घ्यायचं, मिक्स व्यवस्थित करून घ्यायचं आणि त्यानंतर पुन्हा एकदा पाणी घेऊन 10 मिनिटासाठी आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. हे भिजतंय तोपर्यंत आपण ह्यासोबत खाल्ली जाणारी चटणी बघणार आहोत. एकदम बनवायला सोपी आहे आणि खायलासुद्धा टेस्टी आहे. खोबऱ्याचा वापर न करता ही चटणी बनवली जाते. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी शेंगदाणे घेतलेत. एक छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. ओबडधोबड म्हणजे जास्त असं भाजून न घेतलेला कांदा एक छोटी वाटी घेतलेला आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, 3 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्त्याची पानंसुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये घ्यायची आहेत आणि थोडंसं पाणी घेऊन मिक्सरला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता एकदम बारीक अशी पेस्ट करून तयार झालेली आहे. थोडंसं पाणी टाकून पातळसर करून घ्यायचं. त्यानंतर त्याला तडका द्यायचा. तडका देण्यासाठी तेल चांगलं गरम करून घ्यायचं. त्यामध्ये जिरं, मोहरी आणि कडीपत्त्याची चांगली फोडणी द्यायची आणि ह्याच्यावरती टाकून चरकरणं असा आवाज आला पाहिजे. चवीनुसार मीठ टाकून द्यायचं. 2च मिनिटात बनणारी ही चटणी तयार झालेली आहे. अगदी ही चटणी तुम्ही इडली डोसासोबत सुद्धा खाऊ शकता, खूप टेस्टी लागते. कधी ट्राय केली नसेल तर नक्की ट्राय करून खावा. इकडे पोहे आणि रवासुद्धा चांगला भिजला गेलेला आहे. पाणी पूर्णपणे ह्याने शोषून घेतले. त्यानंतर अर्धा ग्लास पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये बसेल तेवढं हे घ्यायचं. त्यानंतर पाणी टाकून स्मूथ असं बॅटर तयार करून घ्यायचं. जसं आपण इडलीचं किंवा डोशाचं करून घेतो तसं एकदम स्मूथ, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, असं मध्यम असं आपल्याला पेस्ट बारीक बॅटर करून घ्यायचं. सगळे रवा आणि पोहे असे बॅटर त्याचं तयार करून झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून चवीनुसार मीठ टाकून एकसारखं हे मिक्स करून बॅटर घ्यायचं. हे बनवायला recipe खूप सोपी आहे. सकाळच्या नाश्त्यामध्ये बनवा किंवा रात्रीच्या जेवणामध्ये जरी बनवलं तरी पोट भरलं जातं आणि जास्त पसारासुद्धा होत नाही. तर असं स्मूथ असं बॅटर तयार झालेलं आहे. आता ह्याचे डायरेक्ट आपण डोसे बनवायला घ्यायचे. तर इथे मी भाकरीचा तवा घेतलेला आहे. रेग्युलरली जी मी भाकरीला वापरते, तुमच्याकडे पॅन असेल डोसा तरीसुद्धा तो वापरला तरी चालेल. थोडंसं तेल घेतलं, चमच्याने व्यवस्थित ते पसरवून घेतलं. सुरुवातीला हाय फ्लेम ठेवला होता. पोळी करताना मी मीडियम फ्लेम करून घेतला आणि 2 पळी ह्याच्यामध्ये बॅटर ओतून घेतलं.
दोन पळी बॅटर ह्याच्यामध्ये ओतून झालं की हलक्या हाताने पातळसर किंवा जाडसर तुम्हाला जशी हवी आहे तसं तुम्ही ह्या पोळी करून घेऊ शकता. तर मध्यम असा मी गोल आकार ह्याला दिलेला आहे. खालच्या साईडून मीडियम फ्लेमवरती एक 2 मिनटासाठी भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकताय जाळी मस्त अशी सुटलेली आहे आणि कलरसुद्धा छान आलेला आहे. तर मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे 3 ते 4 मिनटापर्यंत चांगली भाजून घ्यायची. म्हणजे काय होतं, त्यातला कडकपणा राहतो आणि मऊसुद्धा खायला लागते आणि ते व्यवस्थित भाजलं जातं. कारण आपण इथे पोहे वापरलेले आहेत त्याच्यामुळे त्याला सॉफ्टनेसपणा येतो आणि रव्यामुळे वरून कुरकुरीतपणा येतो. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये जर तुम्हाला अजून कुरकुरीत करायचं असेल तर रव्याचं प्रमाण ह्याच्यामध्ये थोडंसं वाढवून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर इथे हे खाण्यासाठी तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने सगळे आपण बॅटरचे इथे पोळ्या करून घेऊयात. तर इथे झालेलं आहे आणि खाण्यासाठी चटणीसुद्धा तयार झालेली. बनवायला सोपी आहे, खायला टेस्टी आहे आणि कमी तेलातली आहे. आजची recipe जर तुम्हाला आवडली असेल तर recipe ला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून शेअर करा.